गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत, आजची स्त्री आहे, या कलियुगातील स्त्री आहे ना, देवदेवतांपासून बघा धार्मिक विषयांपासून खूप वेगळी झालेली आहे. पण कधी कधी आपण पाहत असतो की आपल्या जीवनामध्ये एवढी गरिबी येऊन जाते ना की कधी आपल्याकडे पैसा मात्र येतो पण तो पैसा कधीच टिकत नाही. पण याला नक्की जबाबदार कोण असतं? बघा, ज्या घरातील स्त्री असते ना ती अशा पद्धतीने झोपते, त्या घरामध्ये कधीच गरिबी येत नाही. नक्की स्त्री बघा, आपण कधी कधी म्हणतो आपलं नवीन नवीन लग्न हो लग्न झालेलं असतं आणि नवीन नवीन लग्न झाल्यावर कधी कधी आपण लग्नाच्या अगोदर गरीब असतो, पण ती लक्ष्मीच्या पावलांनी बघा ती मुलगी आपल्या घरामध्ये येते आणि आपली एवढी धनसंपत्तीमध्ये वाढ होते ना. बघा, आपण म्हणू लागतो लक्ष्मीच्या पावलांनी ही मुलगी आलेली आहे. पण कधी कधी काही मुली असतात बघा, नवीन नवीन लग्न होतात आणि नंतर ती आपल्या घरामध्ये येते, पण बघा आपल्या जीवनामध्ये अधोगती निर्माण होत असते. मग असं नक्की कोणामुळं घडतं? नक्की स्त्री स्त्रीमुळं घडतं का नक्की काय असतं ते आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. असं म्हणतात, असं कोणीतरी म्हटलेलंच आहे की भाग्यवान पुरुषाच्या पाठीमागे एक खंबीर स्त्री असते, एक भाग्यशाली स्त्री असते. पण असं तुम्ही कधी ऐकलेलं आहे का? एका भाग्यशाली पुरुषाच्या पाठीमागे एक खंबीर पुरुष असतो असं ऐकलं आहे का? भाग्यशाली स्त्रीच का आहे? कारण स्त्री ही लक्ष्मीचा अवतार आहे आणि जेव्हा स्त्री लक्ष्मीचा अवतार धारण करते ना तेव्हा त्या माणसाचं भलंच होऊन जातं. मग तिच्या आजूबाजूला कुणीही असो, तिचा भाऊ असो, तिचा पती असो, कुणीही असो, तिचा बाप असो, म्हणून स्त्री ही धनाची पेटी असं सुद्धा म्हटलं जातं. पण स्त्रीचं वागणं असतं, स्त्रीचा घरामध्ये वावर असतो, तो कशा पद्धतीचा आहे हे त्याच्यावर अवलंबून असतं. नाहीतर कधीकधी स्त्रीमध्ये अलक्ष्मीसुद्धा शिरलेली असते. जेव्हा अलक्ष्मी तिच्यामध्ये बघा जात असते तेव्हा त्या घराचं बघा गरिबीमध्येच रूपांतर होत असतं. आणि जेव्हा लक्ष्मी निर्माण होते तेव्हा त्या घराची श्रीमंती एवढा धनवान बनून जातो ना, आयुष्यभर आनंदी राहतो. पौराणिक शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते तर घरामध्ये श्रीमंती येत असते, व्यक्ती धनवान बनतं. यासोबत काही अशा चुकांच्या विषयी जाणून घेणार आहोत की ज्या की रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनसुद्धा करता कामा नये, नाहीतर स्त्री लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीच प्रवेश करणार नाही. स्त्रियांनी असं झोपी गेल्यानं घरात धनाची बरकत होते. तेव्हा ती स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपते आणि सकाळच्या वेळी हे एक काम करते तर विश्वास ठेवा, कारण हे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे, ते घर कधीच धनवान बनू शकते. बघा, झोप एक अशी गोष्ट आहे ना, झोप एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तर आपल्या शरीराचे सर्व थकावट निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपल्यामध्ये पुन्हा एकदा काम करण्यासाठी खूप सारी नवीन ऊर्जा येते. तसं तर झोपण्याचा प्रत्येकाचा आपला एक टाईम फिक्स असतो, परंतु काही वेळ झोप एवढी गाढ येऊ लागते ना की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपून जातो. झोपणं व्यक्तीसाठी तेवढंच आवश्यकसुद्धा आहे जेवढं की जेवण जेवण्यासाठी अन्नाची आवश्यकता असते. स्त्रियांच्या अशा झोपे जाण्यानं सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. स्त्री जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत आणि धनवान होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. आणि ही बाब शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेली आहे, त्यामुळं तुम्ही अवश्य जाणून घ्या आणि झोपतावेळी हे काम अवश्य करा. शास्त्रामध्ये असं स्पष्टपणे सांगितलं गेलेलं आहे की रात्री उशिरापर्यंत झोपी जाणारी महिला पूर्ण घराचा विनाश करत असते आणि यानं माता राणी लक्ष्मी रुष्ट होऊन जाते. मान्यतांच्या अनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या निर्माण होऊ शकते, कोणतं तरी संकट येण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं कोणत्याही महिलेनं रात्री उशिरापर्यंत कधी जागे राहता कामा नये. असं करत राहिल्यानं भयंकर दोष लागू शकतात. त्यामुळं लवकर झोपून सकाळी लवकर उठलं पाहिजे. धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करत असतात तेथील घरात कधीही राहू केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. हे पाहता तर तुम्ही असं कधीच करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तर सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होऊन जातात. त्यामुळे मर्यादितच झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणं ही धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचं आहे.
जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येता तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टींविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नये. म्हणजेच वाईट गोष्टी मनामध्ये कधीच आणू नये. जेव्हा तुम्ही वाईट गोष्टी मनामध्ये आणता तेव्हा त्याचं रूपांतर स्वप्नदोषामध्ये सुद्धा होतं आणि स्वप्नामध्ये वाईट साईट स्वप्न निर्माण होतात आणि ही आपल्या शरीरासाठी कधीही चांगली नसतात. अथवा अशा गोष्टींविषयी विचारसुद्धा कधी करू नये, चर्चासुद्धा कधी करू नये. असं केल्यानं नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नामध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पडू शकते. झोपता वेळी नेहमी मनामध्ये चांगल्या सकारात्मक विचारांचं चिंतन करत झोपलं पाहिजे. ज्या देवाला आपण मानतो, ज्या परमेश्वराला आपण मानतो, त्या परमेश्वराचं चिंतन आपण करायला हवं. यांना आपणास यश, कीर्ती आणि उन्नती प्राप्त होता होत राहते. कदाचित ही बाब फारच कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्राच्या अनुसार योग्य मानली जात नाही, परंतु काही खास दिवसांच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांना या गोष्टीची खास काळजी घेतली पाहिजे. ही कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठणं सर्वात भारी आणि दोष आणि भयंकर बर्बादीचे कारण बनू शकतं. त्यामुळं मंगळवार, शनिवार आणि गुरुवार जेवढं शक्य होईल तेवढं लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण ही वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की या दिवसामध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागू शकतात, जे त्यास बर्बाद करू शकतात. पण शास्त्रानुसार हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की प्रत्येक दिवसाची सकाळ असते ती प्रत्येक ब्रह्ममुहूर्तावर आपण उठलो तर आपल्या जीवनामध्ये भरभराटीचे दिवस येऊ शकतात. म्हणून आता आपण पाहूया की सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठलं पाहिजे. चला तर हेही जाणून घेऊया. माणसानं तीन वाजून चाळीस मिनिटांनी ते साडेपाचपर्यंत पहाटेच्या या वेळेस उठणं हे तुमच्या जीवनाच्या उन्नतीसाठी, कामयाबीसाठी दर्शवते. या वेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांचा, धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला या वेळी उठते तर अशा घरामध्ये श्री धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरामध्ये वास करत राहते. महिलांनी सर्वप्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारलं पाहिजे आणि जर तुम्ही असं करू शकत नसाल तर अशामध्ये कमीत कमी घराच्या मुख्य दरवाजासमोर झाडू अवश्य मारावा. परंतु जर तुमच्या घरामध्ये चार ते साडेपाचच्या दरम्यान उठणं तुम्हाला शक्य होत नसेल तर कमीत कमी सात वाजण्यापूर्वी अवश्य उठलं पाहिजे, कारण घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचं ज्ञान असणं आवश्यक आहे, कारण सात वाजल्यानंतर घरामधील सदस्य जर झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाही. ते कायम स्वरूपामध्ये त्या घरातून निघून जात असतात. म्हणून आपण जेवढं होईल तेवढं ब्रह्ममुहूर्तावर उठणं ते सोयीस्कर आहे. त्यामुळं तुम्ही ही चूक जराही करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी खुशीचे वातावरण घेऊ इच्छित असाल तर तुमच्या घरामध्ये सात वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, जर काही प्रॉब्लेम असतील तर काही हरकत नाही, कारण काही भक्तजन असतात की त्यांना नाईट ड्युटीसुद्धा असते, तर त्यामुळं त्यांच्यासाठी तो पर्याय नसतो. त्याच्यामुळं त्यांनी झोपलं तरी चालेल, पण शक्यतो जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं ब्रह्ममुहूर्तावर उठणं हे योग्य आहे. परंतु इतर दिवसामध्ये ही चूक तुम्ही करता कामा नये. जेव्हा कोणी महिला पूर्व किंवा म पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपत असेल तर पूर्ण घर आणि कुटुंब परिवार धन धान्याने भरून जातील. घरात खुशीच्या झुळूक अशा येत राहतात ना, जसे की मनात पाण्याचा वर्षाव होत आहे. या दिवसांमध्ये पुरुष आणि महिला दोन्ही डोके टेकवून झोपतील तर हे तुमच्यासाठी खूपच चांगले राहील. त्यामुळं तुम्हाला या दिशेला झोपलं पाहिजे. आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनामध्ये हा प्रश्न उद्भवत असतो की रात्री पती आणि पत्नीनं कसं झोपलं पाहिजे. तर तुम्हाला या संबंधित संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती आज या निरूपणामध्ये मिळणार आहे. तर लक्ष देऊन ऐका. वास्तुविज्ञानामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळवून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपलं पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपलं पाहिजे. त्याच्यामागे मुख्य कारण हे आहे की पत्नीला पतीच्या डाव्या अंग मानले गेलेलं आहे, जेथे की पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला गेलेला आहे. त्याच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहतं. ज्या घरातून लक्ष्मी रुष्ट होऊन जाते त्यांना धनसंपत्ती समस्यांची झुंजावं लागतं. खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहेत, ज्यांच्या अनुसार बोललं गेलेलं आहे की जर असं काही केलं जाईल तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची आपली पाठ फिरवते. त्यामुळं तुम्ही हे गाठी तुम्ही हे गाठीशी बांधून ठेवा. तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही करण्यात जाऊ नका. त्यानं तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या जीवनामध्ये कधी धनाचा अभाव झेलावा लागू नये. तर मग शेवटी अशी ती कोणती कामं आहेत त्यांना सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी कधी करता कामा नये. तर आता आपण जाणून घेणार आहोत की अशी कोणती कामं आहेत.
पहिलं काम असं मानलं जातं की सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही आणि मीठ कोणालाही देता कामा नये. तर हो, त्या वस्तूंना तुम्ही यावेळी खरेदी करून घरात तर आणू शकता, परंतु चुकूनही कोणास आपल्या घरातून मात्र काढून यावेळेस कधीच देऊ नका. जर तुम्ही ही चुकी केली तर यांनी तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झेलावा लागू शकतो. लक्षात असू द्या, जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराची साफसफाई करता, पूजापाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळच्या वेळी आपल्या घराची साफसफाई केली पाहिजे. कारण की घाण केर कचरा हा धनलक्ष्मीला जराही पसंत नसतो. असं बोललं जातं की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्यांच्या बाबतीमध्ये तुमचा हा शत्रू श्री लक्ष्मीलाही नाराज करू शकतो. काही घरांमध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी अशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भांडी धुतली जातात. तर हे शास्त्राच्या अनुसार जराही योग्य मानलं गेलेलं नाही. रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्यानं लक्ष्मी नाराज होते आणि या श्री अन्नपूर्णा मातेचा अपमान केल्याचं मानलं जातं. आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार असं केल्यानं धनाची देवी महालक्ष्मी आणि अन्नधान्याची देवी श्री अन्नपूर्णा तुमच्या घराचा त्याग करते. तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला तर हेही माहीत असेल की श्री लक्ष्मीला अन्नदाता हे असं सुद्धा बोललं जातं. तिच्या कृपेनंच आपण सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळं हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवाल तेव्हा त्यास पूर्ण संपूर्ण संपवावे, कारण की लक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणादुष्टामुळे दुष्ट होऊ शकते. त्यामुळं आपल्या घरामध्ये हे घडण्यास देऊ नका आणि जर कोणी असं करत असल्यास त्यास त्वरित रोखावे आणि खास करून आपल्या लहान मुलांनाही सवय अवश्य लावा. ज्या घरामध्ये महिलांना कायम अपमानित केलं जातं त्या घरातील लक्ष्मी कधीच वास करत नाही. त्यामुळं चुकूनही कधी तुम्ही हे चुकूनही काम करू नका, कारण आपल्या घरातली लक्ष्मी असते, आपल्या घरातली स्त्री असते, जेव्हा तिच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण झालेला असतो तेव्हा ती पूर्ण घर आनंदाने भरून टाकते, आनंदाने सुख समाधानामध्ये भरून टाकते. म्हणून आपल्या घरातील स्त्री केव्हाही आनंदित राहिली पाहिजे. बऱ्याच वेळा आपण आपण पूजा करता वेळी काही चुका करत असतो, ज्यांच्या कारणामुळं आपणास नुकसानसुद्धा होऊ शकतं. पूजा करता वेळी काळजी घ्यावी अशी की कोणत्या सामग्रीला काही लोक असतात या गोष्टीचं ध्यान न ठेवता चुकून पूजेचे काही सामान असतील ते जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि नंतर त्याच देवतेला समर्पित करतात. परंतु असे कधी करू नका. पूजा सामग्रीला कायम पूजेच्या थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी कापडावरच ठेवलं पाहिजे. असं केल्यानं पूजेच्या त्या सामग्रीची शुद्धता आणि सात्विकता टिकून राहते. त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये सुद्धा सात्विक वातावरण तयार होत असतं. नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथऱ्या ठिकाणीच धनाची देवी श्री महालक्ष्मीचा निवास होत असतो. ज्या लोकांच्या घरामध्ये अस्वच्छता, केरकचरा, घाण राहत असते, येथे लक्ष्मी कधीच निवास करत नाही. त्यामुळं आपणास आपल्या घराच्या साफसफाईसोबतच आजूबाजूचीही साफसफाई ठेवली पाहिजे. आपल्याला घरासोबतच मनाने स्वच्छ राहणं आवश्यक आहे. त्यामुळं दुसऱ्यांच्या प्रती कोणत्या प्रकारचा राग आणि द्वेष, दुश्मनी आपल्या मनामध्ये कधी ठेवू नका. आणि फक्त काही वेळा बरीच लोक बाहेरून येतात, घरात हातपाय न धुता तसेच येऊन बसतात, सरळ काही खाऊ लागतात किंवा मग सोफ्यावर बेडवर आधी बसून जातात. परंतु असं करण्यास धार्मिक आणि वास्तू या दोघांच्या दृष्टिकोनातून ही सवय खूपच अशुभदायी मानली जाते. त्यामुळं घरात प्रवेश करण्यापूर्वी आपणास स्वतःला सर्वप्रथम स्वच्छ केलं पाहिजे आणि संध्याकाळी श्री लक्ष्मीचा पाठ एकदा आवर्जून करा. यानं तुम्हाला श्री लक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादाची प्राप्ती आवश्यक होते. काही लोकांची सवय असते तिथे अंथरुणावर अथवा बेडवर बसूनच जेवण जेवतात. असं कधीच करू नका. अन्नपूर्णा मातेला श्री लक्ष्मीचंच एक रूप मानलं जातं आणि असं जेवण केल्यानं अन्नाचा घोर अपमान होतो. त्यामुळं अशा लोकांवर लक्ष्मी पूर्ण जीवनकाळासाठी नाराज राहत असते. या लोकांच्या शरीरामध्ये भयंकर आजार येतात आणि यांच्यावर कर्जसुद्धा वाढत जातं. यामुळं नेहमी सन्मानपूर्वक पद्धतीनं टेबल अथवा खुर्चीवर किंवा मग जमिनीवर आसन घेऊन जेवलं पाहिजे. जमिनीवर जेवलं तर ते सर्वात उत्कृष्ट मानलं जातं, परंतु कधी बेड अथवा अंथरुणावर बसून जेवण करू नये. आणि फक्त घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणं ही एक फारच उत्तम सवय असते. याने घरी साफ राहतं आणि सकाळी कचरावाल्याला कचरा देताना कोणतीही अडचण येत नाही. परंतु चुकूनही डस्टबिन कधी घराच्या समोर आता अथवा दरवाजात ठेवू नका. बऱ्याच वेळा काही लोक आपल्या सवलतीसाठी असे करतात ज्यानेही कचरावाल्याला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचऱ्यास घेऊन जाण्यास बरं पडेल. परंतु असं केल्यानं फक्त कचऱ्यावाल्यालाच नव्हे तर ती श्री लक्ष्मीला तुमच्या दरवाजातूनच परत माघारी परतून जाते. तसेच शेजाऱ्यांच्या सोबत आपले संबंधही बिघडू शकतात. त्यामुळे हे चूक तुम्ही कधी करू नये.
ही आपण पूर्ण माहिती ऐकली असेल. ही पूर्ण माहिती शास्त्रांच्या आधारे तुम्हाला देण्यात आलेली आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, मनुष्याच्या जीवनामध्ये स्त्री एवढीही आवश्यक असते, स्त्री एवढीही धनवान असते ना की तिला धनाची पेटी म्हणून संबोधलं जातं. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की कधीकधी आपल्या जीवनामध्ये बघा आपण कुठेतरी पाहुणे जातो आणि जेव्हा पाहुणे गेल्यानंतर बघा एखाद्या घरामध्ये बघा आपण एखाद्या घरामध्ये त्या दरवाजाजवळ जातो तेव्हा त्या घरामध्ये एवढी साफ स्वच्छता दिसते ना की आपण म्हणू लागतो किती सुंदर घर आहे. बाहेरून पाहिलं होतं तर चांगलं नव्हतं, पण जेव्हा आतमध्ये शिरलो ना तर एकदम सुंदर असा वास दरवळत आहे, सुंदर असं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणजेच आपण समजून जावं त्या घरातील स्त्री आहे ना साक्षात लक्ष्मीचाच अवतार आहे आणि त्या घरामध्ये कधीच गरिबी येत नाही, ते घर कधीही धनाने भरलेलंच असतं. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे. बघा त्या उलट आपण दुसऱ्या एखाद्या घरामध्ये जातो की त्या घरामध्ये बघा त्या गेटवर जाता वेळीच एवढी घाण असते, एवढा अस्वच्छपणा असतो ना की आपण कधीकधी तिथून माघारी फिरून येतो. पण त्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल का? लक्ष्मी नांदण्यासाठी घर स्वच्छ असावं लागतं, घराचं वातावरण स्वच्छ असावं लागतं. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की या कलियुगामध्ये बघा या विश्वामध्ये ही स्त्री आहे ना, ही स्त्री धनाची देवी का बरं आहे? कारण ती सर्वात शक्तिशाली ऊर्जा आहे. कारण प्रत्येक घरामध्ये स्त्री आहे ना, असं म्हणतात ज्या घरामध्ये स्त्री नाही ना त्या घराला घरपण कधीच येत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की ज्या घरामध्ये ज्या वंशामध्ये मुलगी जन्माला येते ना ते भाग्यशालीच घर असतं. आणि ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येणं बघा मोठी मोठी भाग्यच लागतं. ते सर्वांच्या बघा जन्मामध्ये असतं का? ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येत नाही बघा तिथला वंशसुद्धा आपण म्हणतो वंशासाठी मुलगा पाहिजे. तुम्हाला हे मान्य आहे का? वंशासाठी मुलगा पाहिजे? बघा जर वंशासाठी मुलगा पाहिजे तुम्हाला वाटत असेल ना तर एवढे वृद्धाश्रम निर्माण का झालेले आहेत? जर वंशाच्या मुलाने आपल्या आईवडिलांना सांभाळता येत नाही मग तो वंशाचा मुलगा कशासाठी हवा? कधीतरी हे परिवर्तन आपल्या जीवनामध्ये घडायला हवं, तरच या अध्यात्माचा काहीतरी फायदा होईल. नुसतं देवदेव करून भक्तिभक्ती करून कोणतंही परिवर्तन होत नाही. त्यासाठी स्वतःचं स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. बघा कधीकधी आपल्या जीवनामध्ये मुलगी जन्माला येते तेव्हा लोकांना मुलगी नकोशी वाटते. कारण का? कारण त्यां कारण त्यांना वंश पाहिजेत असतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे मुलगी ज्या घरामध्ये मुलगी येते ना ते खरंच भाग्यशाली घर असतं.
तुम्ही विचार करा, प्रत्येकाला आई हवी असते, प्रत्येकाला बहीण हवी असते. बघा, प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे स्त्री हवी असते, पण जेव्हा ती जन्माला येते तेव्हा प्रॉब्लेम का होतो? म्हणून जर स्त्री जन्माला आली नाही तर तुम्हाला आई मिळेल का? तुम्हाला बहीण मिळेल का? तुम्हाला कोणतीही नाती मिळणार नाही. म्हणून स्त्रीच ही नारी शक्ती आहे ना, हीच जगाची सर्वात मोठी जननी आहे. म्हणून मुलगी वाचवा, देश वाचेल, आणि देश वाचला ना तर आपली संस्कृती वाचेल. म्हणून ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल ना, जल्लोषामध्ये तिचं स्वागत करा, तरच आपला हिंदू धर्म कुठेतरी आपण हे कर्म करत आहोत, कुठेतरी आपण धर्म करत आहोत, कुठेतरी ही भक्ती करत आहोत ना, ती श्रेष्ठत्वात निर्माण होईल, ती श्रेष्ठत्वात प्राप्त होईल. नुसतं देवदेव करून, भक्ती भक्ती करून हे अशाने कधीच परिवर्तन होत नाही. जेव्हा आपलं मन चांगलं करेल ना, जेव्हा आपलं कर्तृत्व चांगलं होईल ना, तेव्हाच या जगामध्ये परिवर्तन घडलं जाईल, नाहीतर तसं कधीच घडलं जाणार नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीनं स्वतःला समजून घ्या, तुम्ही लक्ष्मीचाच अवतार आहात, पण तसं तुम्ही वागायला सुद्धा हवं, कारण जेणेकरून आपल्याला कोणीही वाईट बोलू नये. म्हणून तुम्ही ज्यावेळी स्त्रीला माहीत होईल ना की तिची ऊर्जा किती आहे, तिच्याकडे शक्ती किती आहे, तिला माहीतच नाही की माझ्याकडे मी कोण आहे. जेव्हा या स्त्रीला माहीत होईल ना की मी जगदंबेचा अवतार आहे, ही नारी शक्ती आहे, कमी आहे का, जर तिने विचार केला ना या जगावर राज्य करू शकते, पण ती विचारांमध्ये गुरफटून गेलेली आहे. म्हणून समर्थांनी हा भक्तिमार्ग निर्माण केलेला आहे. म्हणून या भक्तिमार्गामध्ये हे आपलं मन आहे ना, ते एक चित्त करून हा भक्तिमार्ग करायचा आहे आणि परमेश्वराचं नामस्मरण करून या जगामध्ये आपलं मोळ आहे ना ते सर्वात उत्कृष्ट करायचं आहे. आपल्या कर्मांनी पूर्ण जगाला प्रेम करायचं आहे. म्हणून ज्या घरामध्ये ज्या घरामध्ये भाग्यवान स्त्री असते ना, त्या घरामध्ये धन संपत्तीची कधीच कमी होत नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीनं भाग्यवान स्त्रीच होण्याचा प्रयत्न करा. बघा, तुमचं घर सुख समाधानाने भरलं जाईल, सुख समाधानामध्ये न्हावून निघेल. jay jay raghuvir samarth.